नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अ, चार पाच दिवसापासून अ, स- शेतकरी बांधवांना कुसुम सोलारचे एस एम एस येत आहेत की आपला अ, कुसुम सोलार योजनेअंतर्गत आपली अर्जाची निवड झालेली आहे. याच्यासाठी आपल्याला अ, जो काही बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपयाचा भरणा अ, मिडा कार्यालय किंवा ऑनलाईन पद्धतीने करावा लागतो, असे तुम्हाला वर थंबनेलमध्ये दिसत असेल, स्क्रीनवर दिसत असेल की असा मेसेज बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना येत आहे. तर मित्रांनो, अ, बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचे कमेंट होते की अ, दादा पेमेंट करायचं का नाही, कारण अ, या योजनेमध्ये अ, फार वेळेस तर फ्रॉड होते. अ, काही वेळेस अ, दुसऱ्याचं मोबाईल क्रमांकावरून असा मेसेज येतो आणि अ, शेतकरी बांधव यामध्ये अ, फसले जातात. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला अ, जो आपल्याकडे एम के I D आणि पासवर्ड असतो तो आपल्याला अ, मीडिया अ, जो वेबसाईट आहे कुसुम सोलरची, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला लॉग इन करून बघायचं आहे की आपल्याला सेल्फ सर्वेचा ऑप्शन आलेला आहे किंवा नाही. जर आपल्याला सेल्फ सर्वेचा ऑप्शन आलेला असेल आणि असा मेसेज आलेला असेल तर समजायचे की आपल्याला पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे. आणि जरी पेमेंटचा ऑप्शन आलेला असेल तरी मित्रांनो कुणीही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू नका, खात्री करूनच ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे. नाहीतर आपल्याला डायरेक्ट प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कुसुम सोलारचं ऑफिस असतं मित्रांनो, मिडा कार्यालय म्हणून, त्या कार्यालयामध्ये जायचं, एस एम एस दाखवायचा आहे आणि त्यांच्याकडून पेमेंट करून रिसिप्ट घ्यायची आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढाच आहे की मित्रांनो, अ, शेतकरी बांधव यामध्ये अ, फसले जाऊ नये याच्यासाठी एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ शेतीविषयक जार आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.